श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. रविवार आहे, काय बेत करायचं सुचत नाहीये. चला तर मग घेऊन आली आज सातारा स्पेशल अस्सल गावरान चवीचा चिकन तर्रीदार रस्सा. त्यासाठी बघा इथे अर्धा किलो चिकन घेतलंय आपण. त्याला छान मीठ आणि हळद लावून व्यवस्थित मॅरिनेट करण्यासाठी पंधरा मिनिटं बाजूला ठेवून द्यायचं आहे. गॅसवर एक पातेलं गरम करायला ठेवलं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला दोन चमचे तेल घालून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने मी इथे दोन चमचे तेल घालून घेतलंय आणि आपल्याला तेल व्यवस्थित कडकडीत गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला एक मोठ्या साईजचा कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे आणि तो इथे घालायचा आहे. अशा पद्धतीने मी इथे एक मोठ्या साईजचा कांदा बारीक चिरून घेतला आहे आणि बघा आता आपल्याला इथे तो घालून घ्यायचा आहे. आणि व्यवस्थित कांद्याचा रंग जोवर बदलत नाही तोपर्यंत त्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता आता आपल्या कांद्याचा कलर छान गोल्डन ब्राऊन व्हायला लागला आहे. आता आपण या ठिकाणी हे चिकन घालून घ्यायचं आहे आणि हे चिकन आपल्याला व्यवस्थित एक पाच ते सात मिनिटं व्यवस्थित या कांद्याबरोबर परतून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने व्यवस्थित छान परतून घ्यायचं आहे. या चिकनचा खा या चिकनची खरी खासियत हीच आहे की याला व्यवस्थित आपल्याला कांद्याबरोबर परतून घ्यायचं आहे, जेणेकरून या चिकनला खूप छान स्वाद येतो कांद्याचा. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आता आपल्याला छान परतून घ्यायचं आहे चिकनला. जोपर्यंत चिकन स्वतःचं पाणी सोडायला सुरुवात नाही करत तोपर्यंत आपल्याला याला परतून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मध्ये मध्ये हलवत राहा तुम्ही. गॅस मीडियम हाय ठेवला तरीही चालेल. आता बघा मी इथे झाकण ठेवते. अशा पद्धतीने आपल्याला एक झाकण ठेवायचं आहे वर आणि आपल्याला या झाकणामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता मी आता इथे झाकण ठेवून त्याच्यामध्ये पाणी घालून घेतलंय आणि मध्ये मध्ये आपल्याला चेक करत राहायचंय. बघा आता आपल्याला चिकननी पाणी सोडलेलं आहे स्वतःचं. अशा पद्धतीने आपण बघू शकता. आता आपण जे ताट ठेवलं होतं त्याच्यामध्ये जे पाणी ठेवलं होतं ते पाणी गरम झालेलं आहे आणि आता आपण मध्ये मध्ये याला चिकनला चेक करत राहायचंय की आपण आपलं चिकन शिजलंय का. चिकनला शिजायला खूप जास्त वेळ लागत नाही, एक पाच ते दहा मिनिटात चिकन आपलं छान शिजून जातं. आता आपण याला चेक करून घेऊ की आपले चिकनचे पीस शिजलेत का. तुम्ही पाहू शकता आता मी इथे एक पीस चेक करून तुम्हाला दाखवते. बघा तुम्ही व्यवस्थित चिकन आपलं मौसूद शिजलेलं आहे. त्यामुळे आता आपण याच्यामध्ये जे ताटामध्ये आपलं पाणी होतं ते आपल्याला ॲड करून घ्यायचं आहे आणि परत मी याच्यावर ता ताट झाकण ठेवून त्याच्यामध्ये पाणी घालून घेणार आहे. जोपर्यंत आता आपलं पाणी गरम होत नाही तोपर्यंत आपल्याला हे ताट असं ठेवायचं आहे. तुम्ही पाहू शकता आपलं पाणी आता तापलेलं आहे, पाणी गरम झालेलं आहे. आता हे पाणी आपल्याला चिकनमध्ये घालून घ्यायचं आहे. तुमच्या घरात ज्या पद्धतीनं आवडत असेल, कोणाला घट्ट कोणाला पातळ, त्या पद्धतीनं तुम्ही कन्सिस्टन्सी ठेवू शकता. तुम्ही पाहू शकता इथे आता याला व्यवस्थित उकळी आली. हे खरं हे सूप तुम्ही लहान मुलांना, तुमच्या घरात जर लहान मुलं असतील तर तुम्ही त्यांना हे आरामात प्यायला देऊ शकता सूप, हे खूप पौष्टिक आहे. अशा पद्धतीनं तुम्ही पाहू शकता आता आपलं चिकन शिजलेलं आहे. आता आपण मसाल्याची तयारी करायला घेऊया. इथे बघा मी दोन मोठ्या साईजचे कांदे भाजून घेतलेत, उभा काप करून भाजून घेतलेत आणि एक खोबऱ्याची वाटी घेतली आहे, ती भाजून घेतली आहे, खोबरं किसलेलं भाजून घेतलंय आणि आपण लसूण पाकळ्या, आल्याचे तुकडे आणि ही गावरान कोथिंबीर. तर आता हे आपल्याला सगळ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून याची बारीक पेस्ट करून घ्यायची. थोडंसं पाणी घालून याची पेस्ट करून घ्यायची. तुम्ही बघू शकता या ठिकाणी अशा पद्धतीनं मी याची पेस्ट करून घेतली आहे. आता आपल्याला पातेलं एक ठेवून द्यायचं आहे गॅसवर आणि त्याच्यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे. यामध्ये जे चिकन होतं ते मी एका दुसऱ्या भांड्यात काढून घेतलं आणि तेच पातेलं मी परत स्वच्छ धुवून ठेवलेलं आहे. त्यात तेल घातलंय आणि मी याच्यात आता कांदा लसूण मसाला घातलाय दोन चमचे. या भाजीसाठी सातारा स्पेशलच चिकन आहे, तर यासाठी कांदा लसूण मसाला लागतो. तर याच्यामध्ये कांदा लसूण मसाला घालून घेतलाय, थोडासा अर्धा चमचा गरम मसाला घेतलाय आणि एक चमचा लाल तिखट घेतलाय. आणि बघा एक चमचा मी इथे धनेपूड टाकली आहे, एक चमचा जिरेपूड घातली आहे आणि किंचित हळद घातली आहे. हळद आपण मगाशी मॅरिनेट करताना चिकनला लावली होती, त्यामुळे मी हळद इथे थोडीशीच वापरली. आता या पद्धतीनं आपल्याला मसाले व्यवस्थित एकजीव करून घ्यायचेत आणि त्याच्यामध्ये आपल्याला आपलं वाटण घालून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता मी आता इथे वाटण घालून घेतलेलं आहे आणि वाटणाबरोबर आपल्याला या सगळ्या मसाल्यांना व्यवस्थित परतून घ्यायचे. एक दोन ते तीन मिनिटं लागतात आपल्याला व्यवस्थित वाटण परतून घ्यायला. तुम्ही एकदा ह्या चिकनचा रस्सा नक्की करून पहा, तुम्हाला खरंच खूप आवडेल. अशा पद्धतीनं केलेला चिकनचा तर्रीदार रस्सा या सगळ्या मसाल्यांना प या मसाल्यामध्ये वाटणामध्ये परतल्यामुळे या चिकन रस्स्याला एकदम छान तर्री येते. तुम्ही पाहू शकता आता आपला मसाला किती छान परतला गेलाय. आता आपल्या मसाल्याने तो तेल सोडायला सुरुवात केली आहे. अशा पद्धतीनं एक दोन ते तीन मिनिटं आपण याला अजून परतून घेऊ. तुम्ही पाहू शकता आता मसाला आपला तेल सोडलेला आहे. तर आता आपल्याला या ठिकाणी आपलं चिकनचं जे आपण अळणी रस्सा काढून घेतलाय, अळणी पाणी काढून घेतलंय, ते आता याच्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचंय. बघा अशा पद्धतीने मी हे चिकनचं पाणी आणि त्यातले पीस याच्यामध्ये घालून घेतेय. तुम्ही पाहू शकता आपलं चिकन किती छान दिसतंय आणि सुगंध एवढा छान पसरलाय, तुम्ही पाहू शकता. आता इथे तुम्हाला कन्सिस्टन्सी तुम्हाला जशी हवी तशी तुम्ही ठेवू शकता, काहीच हरकत नाही. फक्त पाणी जेव्हा तुम्ही याच्यामध्ये ॲड कराल तर ते गरमच घाला, शक्यतो थंड पाणी वापरायचं नाही आपल्याला. अशा पद्धतीनं माझी चिकन करी एकदम छान कन्सिस्टन्सी पण परफेक्ट आली आहे. आता बघा आपला चिकनचा रस्सा छान उकळलेला आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी चिकन रस्सा किती छान आणि त्याच्यावर तर्री तुम्ही पाहू शकता किती छान तर्री आली आहे. अशा पद्धतीनं आता आपला चिकन रस्सा, चिकन रेसिपी एकदम रेडी आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा आणि एकदा ट्राय करून तुम्ही नक्की बघा, तुम्हाला खूप आवडेल. आता मी इथे बारीक चिरलेली कोथिंबीर घालते, भरपूर कोथिंबीर घालायची आहे बारीक चिरलेली. आणि आता आपण हे एका बाउलमध्ये सर्व करून घेऊया.
तुम्ही तुम्हाला ही रेसिपी आवडली तर कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका आणि आपल्या Adishree Recipes चॅनलला सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. तुम्हाला इथून पुढच्या ज्या रेसिपीज येतील त्याचे नोटिफिकेशन्स मिळतील. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी आता एका बाउलमध्ये ही चिकन रस्सा आपला काढून घेते. तर तयार आहे आपला सातारा स्पेशल अस्सल गावरान चवीचा तर्रीदार चिकन रस्सा. दिसतोय ना भन्नाट? मग काय मंडळी, करून बघणार ना ही रेसिपी आणि केल्यावर मला कमेंट करायला अजिबात विसरायचं नाही आणि कमेंट करून सांगायचं आणि Adishree Recipes चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचं. ठीक आहे, thank you.